नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे सामान्य ज्ञान या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी के क्वेश्चन. चला तर मग सुरू करूया. भारताचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत जगामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर क्षेत्रफळाच्या बाबतीत जगामध्ये भारताचा सातवा क्रमांक लागतो. भारताला एकूण किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर के टू हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत राज हे नाव कोणी दिले? तर पंडित नेहरू यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत राज हे नाव दिले. बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीवरून राजस्थानमध्ये सर्वप्रथम कोणत्या साली पंचायत राज व्यवस्था सुरू झाली? तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी राजस्थानमध्ये सर्वप्रथम पंचायत राज व्यवस्था सुरू झाली. भारतात येणारे पहिले युरोपियन लोक कोण होते? तर पोर्तुगीज हे भारतात येणारे पहिले युरोपियन लोक होते. अठराशे एकोणतीसमध्ये सतीबंदीचा कायदा कोणी केला? तर लॉर्ड बेंटिंक याने अठराशे एकोणतीसमध्ये सतीबंदीचा कायदा केला. बाळशास्त्री जांभेकरांनी कोणत्या साली दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले? तर बाळशास्त्री जांभेकरांनी अठराशे बत्तीस साली दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. भारताला ब्रिटिश राजवटीपासून कोणत्या वर्षी स्वातंत्र्य मिळाले? तर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. गांधीजींचा जन्म कोठे झाला? तर गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी गांधीजींचा जन्म झाला. राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर रवींद्रनाथ टागोर यांनी राष्ट्रगीत लिहिले. असहकार चळवळ कधी सुरू झाली? तर एकोणीसशे वीस साली असहकार चळवळ सुरू झाली. बंगालची फाळणी कोणी केली? तर लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली. महात्मा गांधीजींनी भारतातील केलेला पहिला सत्याग्रह कोणता? तर महात्मा गांधीजींनी भारतातील केलेला पहिला सत्याग्रह चंपारण्य सत्याग्रह होय. भारतातील पहिली रेल्वे कोणी सुरू केली? तर लॉर्ड डलहौसी याने भारतातील पहिली रेल्वे सुरू केली. भारतीय शिक्षणाचे सनद कशास म्हटले जाते? तर भारतीय शिक्षणाचे सनद चार्ल्स वूडचा खलिता यास म्हटले जाते. भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते.
भारताची पंतप्रधान बनणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तर इंदिरा गांधी ही भारताची पंतप्रधान बनणारी पहिली भारतीय महिला होती. एकोणीसशे तीसमध्ये मिठाचा सत्याग्रह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दांडी यात्रेचे नेतृत्व कोणी केले? तर महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेचे नेतृत्व केले. प्राचीन भारतातील मौर्य साम्राज्याचे संस्थापक कोण होते? तर चंद्रगुप्त मौर्य हे प्राचीन भारतातील मौर्य साम्राज्याचे संस्थापक होते. सिंधू संस्कृतीचा विकास कोणत्या नदीच्या आसपास झाला? तर सिंधू संस्कृतीचा विकास सिंधू नदीच्या आसपास झाला. अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना केली. प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे सत्तावन्न या वर्षी प्लासीची लढाई झाली. भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन हे भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय होते. भारत सरकारने पहिले वनविषयक धोरण कधी जाहीर केले? तर एकोणीसशे बावन्न साली भारत सरकारने पहिले वनविषयक धोरण जाहीर केले. जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी भारताने किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. भारतातील कोणत्या राज्याची सर्वात जास्त लोकसंख्या आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याची सर्वात जास्त लोकसंख्या आहे. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात आहे? तर नऊ पॉईंट बेचाळीस टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात आहे. देशामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो. रामायण हे प्रसिद्ध भारतीय महाकाव्य कोणी लिहिले? तर वाल्मिकी ऋषी यांनी रामायण हे प्रसिद्ध भारतीय महाकाव्य लिहिले. अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व कोणी केले, ज्याला स्वातंत्र्याचे पहिले युद्ध देखील म्हटले जाते? तर मंगल पांडे यांनी अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व केले. भारताकडे जाणारा सागरी मार्ग कोणी शोधला? तर वास्को the gamma याने भारताकडे जाणारा सागरी मार्ग शोधला. कोणत्या प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिकाला नेताजी म्हणून ओळखले जाते? तर सुभाषचंद्र बोस यांना नेताजी म्हणून ओळखले जाते. दिल्लीतील लाल किल्ला कोणी बांधला? तर शहाजहान यांनी दिल्लीतील लाल किल्ला बांधला. भारताचा लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. भारतात वंशीय राजवट कोणी सुरू केली? तर मौर्य घराणे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात भारतातील कोणत्या शहरातून झाली? तर मेरठ या शहरातून अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात झाली. प्लासीची लढाई कधी झाली? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली.
भारताचे आद्य क्रांतिकारक कोणास म्हटले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना भारताचे आद्य क्रांतिकारक म्हटले जाते. भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? तर लॉर्ड रिपन यांना भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक किंवा पितामह म्हटले जाते. आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर दादाभाई नौरोजी यांनी आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत मांडला. कोणत्या कायद्याला काळा कायदा असे म्हणतात? तर रौलट ॲक्ट या कायद्याला काळा कायदा असे म्हणतात. भारतात पहिली रेल्वे कधी सुरू झाली? तर अठराशे त्रेपन्नला भारतात पहिली रेल्वे सुरू झाली. कोणी दत्तक वारसा नामंजूर केला? तर लॉर्ड डलहौसी याने दत्तक वारसा नामंजूर केला. पुणे करार एकोणीसशे बत्तीस साली कोणामध्ये घडून आला? तर महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार घडून आला. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.